बुलढाण्यात चिखली तालुक्यातील अंत्री ते गोद्री रस्त्याचे काम अपूर्ण नियोजनामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये भर घालत आहे. नाल्यांचा अभाव असल्याने पाणी थेट शेतात साचले असून अनेक एकरांवरील पिके पाण्याखाली गेली आहेत. बुलढाण्यातील चिखली तालुक्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान नियोजनाने शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडं मोडलंय. अंत्री ते गोद्री रस्त्याचे काम मागील 2 ते 3 महिन्यांपासून सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाल्यांची व्यवस्था न करता थेट रस्ता बांधण्यात आल्याने आता पावसाळ्यात सारा पाण्याचा प्रवाह शेतात वळला आहे. नाल्यांअभावी शेतातील पाणी निथळत नसल्याने शेत आता तलावात रूपांतरित झाले आहेत. यामुळे पेरलेली पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून हेक्टरी लाखो रुपयांचे नुकसान झाले. शेतकरी विनायक सरनाईक आणि सुनील वायाळ यांनी सांगितले की, आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली होती, नाल्यांची मागणीही केली होती, पण कोणीही दखल घेतली नाही. आता पीक बुडाल्यावर आमचं ऐकणार कोण? सध्या अनेक शेतकऱ्यांचे ऊस, सोयाबीन, तूर यांसारख्या पिकांचे नुकसान झाले असून सरकारने या नुकसानांची पाहणी करून तातडीने भरपाई द्यावी, रस्त्यांच्या कामात सुधारणा करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
हे नुकसान काही नैसर्गिक आपत्तीमुळे निसर्ग कोपला म्हणून झाले नसून बांधकाम विभागाचं या रस्त्याकडे दुर्लक्ष झालं. या रस्त्यावर नाल्या न केल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना भारीव अशी नुकसान भरपाईची मदत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि हे संबंधित जे ठेकेदार आहे या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, त्याचप्रमाणे संबंधित जे अधिकारी आहे या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सदर अंत्री गोद्री रस्ता तयार झाला. या रस्त्याच्या बाजूला दुतर्फा नाल्या न घेतल्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या शेतात पाणी तुंबून शेताचं पिकाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सदर प्रशासनाला, सार्वजनिक बांधकाम विभागाला वेळोवेळी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे आमच्या शेताचं नुकसान होऊन आमच्या शेतातला जो माल आहे हा पूर्णपणे सडून गेला असून सदर मालाचं पण पाहणीसुद्धा त्यांनी येऊन केलेली नसून सदर आम्हाला आमच्या शेताचं जे झालेलं नुकसान, या नुकसानाची भरपाई व सदर रस्त्याला लागून नाल्या आवश्यक आहे.